नमस्कार, स्वाभिमानी टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रात आपलं स्वागत. विशेष जनसुरक्षा विधेयक रद्द करा, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे जिल्हाधिकाऱ्यांमार्फत मुख्यमंत्र्यांना निवेदन. व्यक्ती आणि संघटना यांच्या बेकायदेशीर कृत्यांना प्रतिबंध करण्याच्या नावाखाली प्रस्तावित केलेले महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर मर्यादा आणणारे आणि भारतीय संविधानातील अनुच्छेद एकोणीसमध्ये दिलेल्या मूलभूत हक्कांचे उल्लंघन करणारे आहे. हे विधेयक बेकायदेशीर कृत्य व बेकायदेशीर संघटना यांच्या अत्यंत व्यापक आणि स्पष्ट किंवा ढोबळ व्याख्या वापरून व्यक्ती व संघटनांवर कठोर निर्बंध आणण्याचा प्रयत्न करणारे आहे. प्रत्यक्षात जनतेचे ज्वलंत प्रश्न सोडविण्यासाठी संघर्ष करणाऱ्या सर्व प्रामाणिक व्यक्ती व संघटनांचा आवाज दाबण्यासाठी विधेयकाचा गैरवापर होऊ शकतो. विधेयकाचा गैरवापर करून स्वतंत्र पत्रकार व माध्यम संस्था यांना लक्ष्य केले जाऊ शकते. विधेयकामुळे मान्यताप्राप्त राजकीय पक्ष व संघटना, सामाजिक संघटना आणि निमसरकारी संघटना यांच्या संवैधानिक आंदोलनावर निर्बंध येऊन जनतेच्या न्याय मागण्या शासनासमोर मांडण्याच्या प्रक्रियेवर अन्यायकारक बंधने व मर्यादा येऊ शकतात. त्यामुळे सदरील विधेयक तात्काळ रद्द करण्यात यावा अशी मागणी भारतीय कम्युनिस्ट पक्षाने केलेली असून त्या संदर्भात आज भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने धुळे जिल्हा अधिकाऱ्यांमार्फत राज्याचे मुख्यमंत्र्यांना निवेदन देण्यात आले. दरम्यान यावेळी निवेदन देण्यासाठी ॲडव्होकेट हिरालाल परदेशी, ॲडव्होकेट संतोष पाटील, साहेबराव पाटील, नाना पाटील, पोपटराव चौधरी, बापू गर्दे, सुधाकर पाटील, कॉम्रेड वसंत पाटील यांच्यासह पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते.
महाराष्ट्र राज्यभर भारतीय कम्युनिस्ट पक्षाने देशव्यापी आंदोलनाची हाक दिली असून हे आंदोलन जन सुरक्षा विधेयक विरुद्ध आंदोलन आहे. तसेच भारताच्या आणि महाराष्ट्र राज्यातील डाव्या पक्षाच्या वतीनेही हे आज रोजी आंदोलन करण्यात येत आहे. त्यात धुळे जिल्ह्यात भारतीय कम्युनिस्ट पक्ष व भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष हे बी सहभागी आहेत. महाराष्ट्र शासनाने जनतेच्या अभिव्यक्तीचे व अन्यायाविरोधात संघटित होण्याचे अधिकार संपुष्टात आणण्यासाठी विशेष जनसुरक्षा विधेयक आणले आहे. सरकारचे हे विधेयक शहरी नक्षलवादाचा बिमोड करण्यासाठी आणण्यात आले आहे असे आमचे मत आहे. तरी प्रत्यक्षात जनतेचे ज्वलंत प्रश्न सोडवण्यासाठी संघर्ष करणाऱ्या व सर्वच प्रामाणिक व्यक्ती व संघटनांचा आवाज दाबण्यासाठी हे विधेयक आणले जात आहे. असं जनतेचे संविधानिक स अधिकार काढून घेऊ पाहणाऱ्या या राज्य सरकारच्या या कृतीचा आम्ही आज रोजी निषेध करतो आणि जनविरोधी जनसुर जन सुरक्षा विधेयक बिल हे रद्द झालं पाहिजे अशी आमची मागणी असून आज रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना आम्ही निवेदन सादर करीत आहोत.